प्रतिबिंब जनमानसांचे.
अहिल्यानगर जिल्ह्यातील कर्जत तालुक्यातील प्रसिद्ध श्री सिद्धिविनायक मंदिर सिद्धटेक येथे अनधिकृतपणे उभारण्यात आलेल्या थडग्यांविरोधात नगर जिल्ह्यातील सकल हिंदू समाज आक्रमक झालाय. या पार्श्वभूमीवर आमदार संग्राम जगताप आणि हिंदू धर्मरक्षक सागरभैया बेग यांच्या नेतृत्वाखाली शेकडो हिंदुत्ववादी कार्यकर्ते कर्जतमध्ये दाखल झाले आहेत. सदर प्रकरणात मंदिराच्या समोरील काही भागात अनधिकृतपणे थडगे उभारण्यात आल्याचा आरोप करण्यात आला आहे. हा भाग वक्फ बोर्डाचा असल्याचा दावाही काही गटांकडून केला जातो. मात्र हिंदू समाजानं या प्रकाराला तीव्र विरोध दर्शवत अनधिकृत बांधकाम हटवण्यासाठी मोहीम राबवण्याचा निर्धार केला आहे. आज गुरुवारी सकाळपासून आमदार संग्राम जगताप, हिंदू धर्मरक्षक सागरभैया बेग आणि हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांचा ताफा सिद्धटेकमध्ये दाखल झालाय. या ठिकाणी असणारे अनधिकृत अतिक्रमण स्वतः हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांनी हटवलेत. प्रतिनिधी निलेश आगरकर.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.